अजितदादांच्या मस्साजोग दौऱ्यावेळी ताफ्यात अडकलेल्या गाडीतूनच वाल्मिक कराड पुणे सीआयडी समोर शरण. खासदार बजरंग सोनवणे यांचा खळबळजनक दावा. गडचिरोली नक्षलमुक्त करण्याच्या मोहिमेवरून मुख्यमंत्री फडणवीसांचं पंतप्रधान मोदींकडून कौतुक. गडचिरोलीतील विकास कामांवरूनही थोपटली फडणवीसांची पाठ. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांची सुरक्षा काढण्याची शक्यता. विरोधी पक्षनेते पद नसल्यानं वाय प्लस सुरक्षेमध्ये कपात होणार. व्हीआयपी सुरक्षेबाबत लवकरच गृह मंत्रालयाची बैठक. मी बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक, ठाकरेंची साथ सोडणार नाही. नाराजीच्या चर्चांवर राजन साळवी यांचं स्पष्टीकरण. भाजपात प्रवेश करणार असल्याचा दावा फेटाळला. खातेवाटपाच्या दोन आठवड्यानंतरही पालकमंत्री पदाचा तिढा सुटेना. ठाणे, रायगड, नाशिकसह अकरा जिल्ह्यांच्या नियुक्त्या रखडल्या. दिल्ली दरबारी निर्णयाची शक्यता. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात आज रात्री आठ वाजेपर्यंत संचारबंदी वाढवली, तर जाळपोळ तोडफोड करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. कल्याण अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याच्या कोठडीमध्ये दोन दिवसांची वाढ, तर अक्षय शिंदेप्रमाणेच विशालचा एन्काउंटर होण्याची वकिलांकडून भीती व्यक्त. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच खाद्यतेलाच्या दरात तीस टक्क्यांची वाढ. किरकोळ बाजारात खाद्यतेल पस्तीस ते पंचेचाळीस रुपयांनी महागलं. गृहिणींचं बजेट कोलमडलं. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून खेलरत्न पुरस्काराची घोषणा. बुद्धिबळपटू डी गुकेशसह मनु भाकर आणि हरमनप्रीत सिंगला खेलरत्न जाहीर. सतरा जानेवारीला राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार वितरण. एक जानेवारीला मुंबईमध्ये सोनं खरेदीत चारशे कोटींची उलाढाल. सोन्याचा दर प्रति तोळा अठ्ठ्याहत्तर हजार आठशे ऐंशी रुपये. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सोनं एक हजार आठशे चोपन्न रुपयांनी महागलं.